नमस्कार मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनल निसर्ग निसर्गामध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या बेंबीतील वाट किंवा गावच्या भाषेमध्ये वाट सरलेली आहे आणि माझं पोट दुखतं आहे, तर ती तुम्हाला एक मी तरीका दावतो आहे कसा बेंबीतील वाट स सरळ करायची, जागेवर आणायची. तर बघा कसं केलं ते पहिल्यांदा तुम्हाला मी दावलेलं आहे. आता बघा ती त्यातील गॅस काढून घेतला आहे, चमत्कार नव्हे, गॅस काढून घेतलेला आहे आणि लोट्यामध्ये पाणी भरून आहे ना तो त्यातील तो कपडा काढल्यामुळं काय म्हणते पोटाला बघा ती लोटा किंवा तांबे, आपल्या गावठी भाषेमध्ये आहे ना तांबे बोलतात त्याला, तो तो कपडा काढल्यामुळे बघा प पाणी आहे ना खेचून तो पोटाला एकदम पॅक झालेला मित्रांनो. माझं बघा मी स्वतः तो प्रॅक्टिकली प्रॅक्टिस केलं बघा, तेव्हा किती त्रास होतोय बघा. तो बेंबीमधील आकुंचन पाहून बघा तो बेंबी खेचली जाते आतमध्ये बघा. आता बघा ते लोटा बघा कसा चिकटून बसलेला आहे बघा, हा चिकटतोय आणि पोटाला आपल्या त्या बेंबीला खेचतोय, सा सगळ्या बाजून तो खेचतोय आणि त्यामुळं बेंबी हळूहळू हळू आपल्या बेंबीतील वाट आहे ना हळूहळू हळूहळू जाग्यावर येण्याचा प्रयत्न चालला आहे बघा मित्रांनो. तर बघा खेचला तरी तो निघत नाही. तर बघा थोडं थोडा टाईम तो ठेवल्यानंतर बघा तो त्यातील हवा पॅक पॅक झालेला आहे, तो सहजासहजी निघत नाही, ते खेचूनच तांब्या काढावा लागतो. तर बघा ते तांब्या काढताना मी आम्ही तुम्हाला दावतो बघा. तर बघा आता तो हळूहळू हळू आपला सगळ्या बाजून तो खेचतोय बघा. आता बघा लोटा काढल्यानंतर बघा काय बेंबीचं बेंबीचं बघा काय होतंय बघा. बघा बेंबी बघा कशी झाली बघा, ती एकदम लाल भडक झाली. आणि त्यात पाणी बघा तुम्हाला दावतो बघा, त्या ह्याच्यामध्ये बघा लोट्यामध्ये बघा पाणी घेतलेलं आहे बघा, पाणी किंवा त्या जादू किंवा काय नाही त्याला चिकटवलेलं नाही पाण्यामुळं. आता बघ परत ही तिसरी वेळ आहे बघा मित्रांनो. तर बघा आता बघा ती खेचला खेचला का बघा बेंबी बघा खेचते बघा, तुम्ही बघा बघू पाहू शकता बघा कसा बघा आजूबाजूला खेचलेलं जातं बघा. तर बघा आणि खेचल्यामुळं बघा ते आजूबाजूचा बघा आता तांब्या काढला बघा, बेंबी बघा कशी झालेली आहे.